नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन पवार. आज मी तुम्हाला एक नवीन अपडेट सांगणार आहे. तर डिजिलॉकरवर मिळणार Mark Memo, पण त्यासाठी अपार ID काढला आहे का? तर अपार ID हा खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थ्यांसाठी. अपार ID काढणे बंधनकारक आहे. तर हा एक आगामी 10वी 12वी बोर्डांच्या परीक्षेचा जो रिझल्ट आहे किंवा Mark Memo आहे, तर हा डिजिटल स्वरूपामध्ये डिजिलॉकरवर उपलब्ध व्हावा यासाठी अपार ID असणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर काय आहे अपार ID? अपार ID हा एक ॲटोमॅटेड परमनंट अकॅडमिक रजिस्ट्री हा विद्यार्थ्यांसाठीचा 12 अंकी डिजिट्स विशेष ओळख क्रमांक आहे. हा ID विद्यार्थ्यांचा आधार कार्डशी लिंक असतो, ज्यामुळे त्याची संपूर्ण माहिती डिजिटल स्वरूपामध्ये सेव्ह केली जाते. तर ह्या अपार IDमुळे तुमची पूर्ण माहिती डिजिटल स्वरूपात सेव्ह केली जाते. तर अपार ID काढण्याचे काय फायदे आहेत? प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंतचे सर्व मार्क्स मेमो, सर्टिफिकेट्स या एकाच IDवर उपलब्ध असतील. तर पूर्ण डिजिटल स्वरूपात असणार आहे. यामध्ये अजून एक फायदा आहे, तो सरकारी शिष्यवृत्ती सवलती, विविध योजनांचा लाभ या अपार IDमुळे मिळणार आहे. तर पुढील वर्गामध्ये प्रवेश घेताना डॉक्युमेंट्स घेऊन फिरायची गरज नाही. तर शाळा कॉलेजेसना अपार ID नोंदणीच्या सूचना बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्यांसाठी हा महत्त्वाचा आहे ID, अपार ID काढणे. तर राज्य परीक्षा मंडळाने सर्व विभागीय मंडळांच्या माध्यमातून सर्व माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयांसाठी आपल्या विद्यार्थ्याची नोंदणी पूर्ण करण्याचे पत्राद्वारे कळवलेले आहे. तर हा अपार ID काढण्याची जी जबाबदारी आहे ते मुख्याध्यापकांना देण्यात आलेली आहे. अपार ID हा एक विद्यार्थ्यांची डिजिटल ओळख असणार असून पालकांनी आपल्या पाल्यांची नोंदणी शाळेतून पूर्ण झाली का आहे याची खात्री करून घ्यावी. तर हा खूप महत्त्वाचा ID आहे. तर बोर्डाच्या परीक्षेला जे विद्यार्थी बसणार आहेत 10वी 12वीचे, त्या विद्यार्थ्यांसाठी हा अपार ID काढणे अनिवार्य आहे. तर अशीच माहिती हवी असल्यास चॅनलला शेअर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.